नमस्कार मंडळी, ह्या भाजीचं नाव तुम्हाला माहिती आहे का हो? नाही ना. अशा बऱ्याच प्रकारच्या आपल्याकडे भाज्या होत्या की ज्याचं नावसुद्धा आपल्याला माहिती नाही आहे ज्या भाज्यांचे. त्यातलीच ही विस्मरणात गेलेली भाजी आहे, तिचं नाव आहे घोळची भाजी. अतिशय कमी प्रमाणात मिळते आणि तुम्ही जर गावाकडे राहणारे असाल तर तुम्हाला कुठे ना कुठेतरी ही मिळूनच जाईल भाजी. इतकी चवीला लागते ना, अप्रतिम लागते चवीला. गरम गरम भाकरीसोबत आणि असा कांदा घेतला ना मस्तच लागते. तुम्हाला जर कधी भेटली अशा प्रकारची भाजी तर तुम्ही नक्की घेऊन खात जा. पहिले काय व्हायचं, पहिले आपल्याकडे जेव्हा पेरण्या करायचे तेव्हा अशा बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या केल्या जायच्या की त्यांना असे बाजार वगैरे नसायचे की आपल्या शेतातल्याच भाजीपाल्यावर त्यांचा उदरनिर्वाह चालायचा. त्यामुळे अशा भरपूर प्रकारच्या भाज्या पहिले होत्या. आता त्या बऱ्याच भाज्या लोप पावत गेल्या, आपल्याला कुठेही बघायलाही मिळत नाही आहेत. इतक्या भाज्या आपल्याकडे पहिले होत्या. त्यातलीच ही एक घोळची भाजी आहे. तिला एकदम बारीक केसासारख्या मुळ्या असतात, त्या मुळ्या काढल्या आणि तोडून घेतली की आपली भाजी निवडून होते. एक ग्लासभर पाणी गरम केले आणि त्या गरम गरम पाण्यामध्ये ह्या भाजीला मी घालणार आहे आणि दोन मिनटं बघा शिजवून घ्यायचे हिला. फक्त दोन मिनटं आपण शिजवून घ्यायचे म्हणजे छान अशी शिजते आणि नंतर आपल्याला हिला अजिबात शिजवायची वगैरे गरज नाही, आपल्याला फक्त हिला फोडणी नंतर मारून घ्यायचे. दोन मिनटं चांगली शिजवली, त्यानंतर आपण हे पाणी यातलं गाळून घ्यायचं आणि यानंतर बघा ही भाजी एवढी चिकट होते ना, हाताला ना असं गिळगिळीत लागतं, एवढी ही भाजी आपली चिकट झालेली असते. तिला पिळून घेतले, यातलं पूर्ण पाणी काढून घेतले आणि यासाठी मी दोन बारीक कांदे चिरून घेतलेत. कांदे टाकले ना मस्त फोडणी कांद्याची दिली ना लय भारी टेस्ट लागते. दोन चमचे तेल घातलं होतं, तेलामध्ये चार लसणाच्या पाकळ्या ठेचून घातल्या आहेत आणि फोडणी केली त्याची. त्या चांगल्या लालसर झाल्या की मग आपण कांदा घालायचा. कांदा चांगला परतवून घ्यायचा, लालसर कलर येईपर्यंत कांदा आपल्याला परतवायचा आहे. तर ही भाजी आहे ना आता क्वचितच आता मिळायला लागली, बाजारात वगैरे एखाद्या वेळेस मिळून जाते किंवा एखाद्याने दिली तरच आपल्याला ही भाजी मिळते. तर या कांद्यामध्ये बघा मी हळद आणि लाल तिखट म्हणजे आमच्याकडे जी चटणी असते ती घातलेली आहे. चटणी कांद्यामध्ये चांगली मिक्स करून घेतली आणि नंतर मग आपण ही भाजी त्यामध्ये घातली. भाजीसुद्धा छान अशी मिक्स करून घ्यायची आधी यामध्ये सगळी. मस्तपैकी बघा भाजी कसली भारी दिसते. आपण यात पाणी वगैरे काहीच वापरायचं नाही आहे, फक्त अशी तेलावरच थोडी दोन मिनटं फ्राय होऊ द्यायचे. मीठ घालायचं चवीनुसार आणि झाकण ठेवायचे. अगदी दोन मिनटंच बघा झाकण ठेवून आपण हिला वाफ द्यायचे आणि मस्त अशी बघा आपली भाजी तयार झाली. आता यामध्ये आपण एक दोन चमचे शेंगदाण्याचं कूट मात्र घालायचं. मस्तपैकी आपली ही भाजी चवीला लागते आणि गरम गरम भाकरीसोबत तर अतिशय भारी लागते. त्यामुळे भाजी बनवली की मस्त अशी गरम गरम आधी भाकरी बनवली, कारण याच्यासोबत गरम गरम भाकरी आणि कांदा असेल ना तर चवच वेगळी लागते या भाजीची. आणि तुम्हाला जर अशा प्रकारची भाजी कुठे मिळाली, हीच नाही तर अशा बऱ्याच प्रकारच्या भाज्या आहेत आपल्याकडे ज्या आता सध्या मिळतच नाही. आपण दोन चार ज्या काही माहिती त्याच्या दोन चार प्रकारच्याच भाज्या मिळतात ना तेवढ्याच आपण घेत असतो, खात असतो. पण अशा प्रकारच्या ह्या भाज्या पण तुम्ही नक्की बनवा. जिथे भेटत जिथे तुम्हाला भेटतील ना तिथे तुम्ही या भाज्या खरेदी करा आणि मस्त अशी खाऊन पहा, अप्रतिम सुख आहे यामध्ये.
तुम्ही कुठल्या अशा प्रकारच्या भाज्या खाल्ल्या आहेत का हो की ज्या आता नाव नावातच नाही आहेत, माहितीच नाही आहेत? तर त्या मला भाज्यांची नावे तुम्ही नक्की कमेंट करून सांगा बरं का. आणि ही भाजी तुम्ही खाल्ली आहे का ते सुद्धा मला कमेंट करून सांगा, कारण अप्रतिम चव लागते भाजीची. त्यामुळे नक्की अशा प्रकारची भाजी तुम्हाला भेटली तर तुम्ही घेऊन खात जा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.